हा जो फोटो तुम्ही बघताय याच्यामध्ये टोटल 7 बाया दिसत आहे. या सख्ख्या बहिणी आहेत. सख्ख्या टोटल 8 आहेत, पण जी थोरली आहे ती या फोटोमध्ये सध्या नाही आहे. तर या पिक्चरमधली जी तिसरी लेडी आहे, ही वाली लाल साडी घालून, ही लेडी, हिला 33 वर्षाचा टेलरिंगचा एक्सपिरियन्स आहे आणि ती प्रत्येक प्रकारचं डिझायनर ब्लाऊज बनवू शकते आणि खूप स्किलफुल आहे. तर या स्त्रीबद्दल जेव्हा मला कळलं तेव्हा मी इथे क्लासेस लावले आणि मीच एक अशी व्यक्ती आहे की जिने क्लासेस खूप जास्त महिने केलेत, म्हणजे टोटल 13 महिने केले. बाकीचे लोक 2 महिन्यात पळून चालले जायचे. तर माझा उद्देश हा होता की हिच्याकडे जे नॉलेज आहे ते जास्तीत जास्त आपण ग्रॅब करावं, कारण हिच्या ज्या बहिणी आहेत त्यांना एवढा इंटरेस्ट नव्हता टेलरिंगमध्ये आणि हिच्या मुलीला पण एवढा इंटरेस्ट नव्हता. पण मी या स्त्रीकडनं जेवढं नॉलेज ग्रॅब करता येईल तेवढं ग्रॅब करण्याचा प्रयत्न करत आहे, यासाठी की आपलं पण नॉलेज लेवल वाढावं. तर परमेश्वराची इच्छा अशी आहे की जर तुम्हाला सक्सेस, प्रगती करायची असेल लाईफमध्ये, तर अशा लोकांशी संगती करा ज्यांच्याकडनं तुमचा जो नॉलेज लेवल आहे त्यात अजून वाढ होईल, मग तो कोणताही क्षेत्र असो. आणि जितकं तुम्ही तुमचं नॉलेज लेवल वाढवता, जितका तुम्हाला एक्सपिरियन्स येतो आणि जितकं एक्सपिरियन्स दुसऱ्यांना आलेला तुम्ही समजता, त्यामुळे तुम्ही अधिक वाढतच राहता. ग्रोथ होते, ग्रॅज्युअल ग्रोथ होते तुमच्या लाईफमध्ये. तर यापुढे जर कुठल्या प्रकारचे फ्रेंड्स तुम्हाला निवडायचे असेल तर व्यक्तीला निवडू नका, पण त्या व्यक्तीमधल्या स्किल्स ओळखा आणि नॉलेज प्राप्त करा. आमीन.